Ramakrishna Hari. ताटी उघडता ज्ञान वाहे, मुक्ताईच्या पदरात विश्व राहे. संत मुक्ताई म्हणजेच मुक्ताई विठ्ठलपंत कुलकर्णी, भगिनी, आई, गुरु, सखा. ज्ञानोबारायांची ती केवळ बहीणच नव्हती, तर संपूर्ण विश्व होती. आपलं संपूर्ण आयुष्य जिच्या आशीर्वादानं घडतं तीच खरी असते आई. अशा मुक्ताईला वंदन करूयात. भागवत धर्माची पताका पुढे घेऊन चालणारे एक हाडाचे वारकरी, स्वतःच्या बहिणीस माते समान मानणारे पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड यांचं मातृत्व लाभलेले विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. बहिणीच्या पायी वाहतो विश्वाचा ठाव. ज्या भगिनीनं संपूर्ण आयुष्याला ज्यांना दिशा दिली, त्यांची भावंड शिकली पाहिजेत, घडली पाहिजेत या इच्छेनं त्यांनी आपला संसार त्यागून सर्वांचा सांभाळ केला, त्या माऊलीचं आज स्मरण करूयात. ज्यांच्या त्यागातून, ज्यांच्या आशीर्वादातून आणि मायेच्या सावलीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर घडले, सरांच्याच एम आय टी विश्वविद्यापीठाच्या या Vishwashanti Darshan चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. अध्यात्म आणि विज्ञानाच्या या समन्वय प्रदान भूमीत केवळ ज्ञानदानाचंच कार्य चालत नाही, तर तिथं त्याचं जतन आणि त्यातूनच पुढील पिढी घडवण्याचं कार्य या पुण्यपावन भूमीत घडतं. वारकरी भावविश्वातील एक अद्वितीय अस्तित्व आणि तो भाव त्या भगवंत चरणी अर्पण म्हणून साकारलेलं हे माध्यम म्हणजेच आपलं Vishwashanti Darshan हे चॅनल. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपातही भेटते हे खरं. या वारीच्याच औचित्यानं आपणासाठी घेऊन आलो आहोत एक आगळी अभंगवारी. संत मुक्ताबाई या संत ज्ञानोबारायांच्या धाकट्या बहीण म्हणून आपण त्यांना ओळखतोच. त्यांनी रचलेले ताटीचे अभंगही आपण जाणतो. या अभंगांमध्ये त्यांनी संत ज्ञानेश्वरांना काही बोध देखील दिला आहे. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई या भावंडांमध्ये मुक्ताबाई या सर्वात लहान होत्या. परंतु मुक्ताबाईंनी आपल्यापेक्षा मोठ्या भावंडांना माया दिली, वात्सल्यानं सावरलं आणि प्रसंगी जागरूक करण्यासाठी आत्मीयतेनं फटकारलं देखील. ज्ञानदेवांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितले आणि त्याकरता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेल्या. विसोबा चाटी हा त्या गावचा प्रमुख होता. तो त्या चौघा भावंडांचा द्वेष करत असे. त्यानं मुक्ताबाईंना कोणीही खापर त्यांना देऊ नये अशी सर्वांना ताकीद केली.
त्यामुळे मुक्ताबाईला रिकाम्या हातीच परतावं लागलं. तिचा चेहरा हिरमुसलेला होता हे ज्ञानोबारायांनी पाहून योगबळानं त्यांची पाठ त्यांनी तापवली आणि मुक्ताबाईंना पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले. विसोबा तो चमत्कार पाहून ज्ञानदेवांना शरण आले. त्यांनी मुक्ताईनं भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली. त्यावर मुक्ताईनं त्यांना खेचर पक्षी असं म्हटलं आहे. विसोबांनी तेच नाव धारण केले आणि ते पुढे विसोबा खेचर बनले. मुक्ताईनं समाजावर नाराज होऊन ताटी म्हणजेच दरवाजा बंद करून झोपडीत बसलेल्या ज्ञानदेवांचे सांत्वन करणारे अभंग देखील लिहिले. त्यालाच आपण ताटीचे अभंग म्हणून ओळखतो. गाथेत मुक्ताईच्या नावावर एकूण बेचाळीस अभंग आहेत आणि गाथेत न मिळणारे अभंग हे देखील मुक्ताईचेच आहेत. म्हणजेच एकूण अभंग रचना सुमारे पाऊणशेच्या घरात मुक्ताईची आहे. ती सर्व रचना काव्यगुणांनी समृद्ध अशीच आहे. मुख्यतः भक्तिपर असलेले हे अभंग योगमार्गाच्या खुणांनीही युक्त आहेत. एक दिवस ज्ञानोबारायांना पाहून कोणा टवाळाने त्यांना संन्यासाचं पोर असं हिणवलं. तेव्हा ज्ञानदेव मनात खिन्न होऊन झोपडीत जाऊन बसले आणि काही केल्या ताटीचे दार उघडेनात. त्यावेळी मुक्ताईनं त्यांना ज्या विनवण्या केल्या ते ताटीच्या अभंगांमधून. त्यात जसं वडील भावावर रुसलेल्या धाकट्या बहिणीचा लढीवाळपणा आहे, तसाच परिणत प्रौढत्वाला साजेल असा समंजसपणा देखील आहे. मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यासी, असे तिचे एक वचन आहे. हे तिला स्वतःला देखील लागू पडते. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, अवघी साधन हातवटी मोले मिळत नाही हाटी. कोणी कोणा शिकवावे, कोणी कोणा शिकवावे, सारे शोधून या घ्यावे, लढीवाळ मुक्ताबाई जीव मुद्यल ठाईचे ठाई. तुम्ही तरुणी विश्वतारा, तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताईच्या या अभंगवाणीतून त्यांच्या विचारांची भव्यता आणि उत्तुंग कल्पनेची दिव्यता आपल्याला अनुभवता येते. त्यांच्या अभंगाच्या ओळी ओळीतून, शब्दा शब्दांमधून त्यांचा परिपूर्ण अध्यात्म आविष्कार आणि योग सामर्थ्य, त्याची प्रगल्भ जाण याचं दर्शन आपल्याला घडतं. आत्मरूपाचा साक्षात्कार शब्दात व्यक्त करण्याचा हा त्यांचा एक आविष्कार आहे. आज आपण यातून हेच शिकलो, नामात जो रंगला तोच खरा मुक्त पुंडलिक भक्त. हरिपाठ साधना मुक्ताईची वाट, हरिपाठ साधना मुक्ताईची वाट, भक्तीचीच बात पंढरी पावन. तर निष्ठेच्या साधनेतूनच मुक्ती साध्य होते. नामस्मरण, हरिपाठ आणि भक्ती हे संतांनी दाखवलेले सत्याचे मार्ग आहेत आणि आपणही याच मार्गानं पुढे गेलं पाहिजे. हाच पण आपण करूयात आणि आजच्या अभंगवारीत इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात, अभंगवारीच्या नव्या भागात. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. जय हरी विठ्ठल.